हे काय आणले बल्लू? बल्लू काय आणले? काय आणले तू? इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ ना. दीदी बघते, दीदी बघते, दीदी बघ इकडे. वाव, दोघी छान दिसताय तुम्ही. काय करते तू? अगं तसं नाही, तसं नाही, अंगावर उडेल, तसं नको करू. हॅलो नमस्कार मित्रांनो, तर आम्ही पुन्हा एकदा गार्डनमध्ये आलो बल्ल्याला घेऊन. आणखीन बल्ल्या खूप एन्जॉय करते. आणखीन इथे खूप लहान मुलं आहेत, तर त्याच्यासोबत बल्ल्याने खूप इथे फ्रेंड्स बनवल्या, छोट्या मोठ्या दीदी लोकं, फ्रेंड्स लोकं. आणखीन इथे बल्ल्या मी आवाज देतोय तरी तिथे स्वतःच्या खेळण्यामध्ये एवढी दंग आहे. तसंच इथे सर्व फॅमिली, कारण काल बघितलं तर शनिवार होता, मला वाटतं संडे संडे होता. आणखीन संडेचा ॲक्च्युली श सॅटरडे होता, त्याच्यामुळे विकेंड होता खूप साऱ्या लोकांना. आणखीन तर मित्रांनो अशाच बेलाच्या गमती जमती तसेच बेलाच्या गमती जमतीसोबत आपले
कुठे चालली?
द आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा. नवीन चॅनेलवर असाल तर belachyagamatijamati या चॅनेलला सब सबस्क्राईब करा, लाईक करा.
हाताने कशाला घ्यायची बाबू?
Thank you so much, आभार आहे. तर असाच हा व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. आणखीन बल्ल्याला मी इथे आवाज देतोय तरी बल्ल्या इथे बिझी आहे. जर तुम्ही बघाल तर हे बघा, ते काहीतरी तिला बोलत आहे. आणखीन बाकीच्या पण मैत्रिणी आहेत. लाईक करो,
सबका कोई बाय बाय दोनों.
लाईक करो, लाईक करो,
थांबा लाईक करो, सबस्क्राईब करो, बाय बाय दोनों. थांबा जाते ना मी.
लाईक करो,
करो सबको सबको बाय बाय दोनों.
लाईक करो, सबस्क्राईब करो.
हाय.
ए बल्लू, हात नको लावू, पाय नीट कर.